नमस्कार. सर्वप्रथम माझं नाव सदानंद काळे आहे. मला माहिती मिळाली की टी व्ही टेन हे लोकांच्या मदतीसाठी असतात, म्हणून मी तुमचा संपर्क घे आणि तुमच्यासमोर आज आत्ता हजर आहे. सर, मी दोन हजार सातपर्यंत माझा हॉटेल व्यवसाय आहे. कल्याणनगरमध्ये माझं एक छोटंसं हॉटेल आहे. व्यावसायिक असल्यामुळं मी आम्ही खूप लक्ष देऊन सर्व टॅक्सेस म्हणा किंवा महानगरपालिकेचे रूल रेग्युलेशन पाळतो. माझं त्र्याण्णवपासून एक पाण्याचं कनेक्शन होतं आणि पाण्याचं कनेक्शन हे दोन हजार सातपर्यंत मी सर्व बिलं भरलेले आहेत. मी काही सुट्टीवर गेलो असताना त्यांनी लाईन चेंज केली आणि माझं डिस्कनेक्ट केलेलं आहे. माझ्या पाण्याची लाईन डिस्कनेक्ट केल्याचे माझ्या लक्षात आल्यानंतर मी दोन हजार सातलाच एक अर्ज केला आहे, त्याचा पुरावा म्हणून माझ्याकडे आहे. आणि ते मी संबंधित अधिकाऱ्याला सांगितलं की तुम्ही माझी लाईन कट केलेली आहे, मी सर्व बिलं भरलेले आहे, तरी तुम्ही माझी लाईन जोडून द्या. परंतु मी वारंवार थोडक्यात सांगतो की वारंवार त्यांना फॉलोअप करून पण त्यांनी माझी पाण्याची लाईन जोडून दिली नाही. असं करता करता सर्व माझ्याकडे त्याचे नियम मध्ये असून सर्व माझ्याकडे त्याचे पुरावे आहेत. मी दहा वर्ष सतत प्रयत्न करतोय आणि संबंधित अधिकाऱ्यांना जेवढे सहाय्यक आयुक्त आहेत या पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी आहेत त्यांना मी भेटतो, परंतु मला समाधानकारक काही न्याय मिळत नाही आहे. हे अकाउंट डिपार्टमेंटला पाठवतात, ते त्या साहेबाकडे पाठवतात, ते डिव्हिजनची तुमची साईट कुठली आहे त्या अधिकाऱ्याकडे पाठवतात, पण माझं बिल ते योग्य रीतीने कमी करून देत नाही. खूप भरल्यानंतर त्यांनी मला थोडंसं विधी ह्याच्या कार्यालयामध्ये यायला लावलं, तिथं न्याय मिळेल असं सांगितलं. तिथं त्यांनी दोन वेळा मला पत्र पाठवून बोलवलं, मी वेळेत हजर राहिलो. दोन मॅडमनी मला बिल बनवून दिलं. एका मॅडमनी, पौर्णिमा गायकवाड मॅडमनी शहाण्णव हजाराचं बिल बनवून टाकलं. त्यांनी सांगितलं की मिनिमम हे भरावंच लागेल. ॲक्च्युअल त्यांनी मला साडेपाच लाख रुपयाचं बिल पाठवलं होतं, पण जेव्हा त्यांना मी दुरुस्ती करता विनंती केली तर त्यांनी सांगितलं की हे तुमचं कमर्शियल आहे, तरी मी तुम्हाला जास्तीत जास्त सोय म्हणून, कारण एकदा आमच्या सिस्टममध्ये आलं की बिल भरावंच लागतं. ॲक्च्युअल मिनिमम दोन हजार सातच्या पहिले मला पर महिन्याला ॲव्हरेज ऑफ सहाशे रुपये बिल येत होतं. त्यांनी मला माझ्या म्हणण्यानुसार परत मला नवीन मीटर लावून दिलं आणि कनेक्शन दोन हजार एकवीसला जूनमध्ये दिलं. त्याचं ते म्हटले आम्ही ॲव्हरेज काढणार आणि मगच तुमचं शंकेचं निरसन करणार. त्यांनी ॲव्हरेज काढला, काय काढला मला सांगितलं नाही आणि त्यांनी बाराशे रुपये माझ्या हिशोबाने आत्ताच्या बिलाचा ॲव्हरेज येतोय. त्याला जर आपण मल्टिप्लाय केलं तरी हा महिनाचा बारा महिन्यात केले, हां बाराशे रुपये महिना असं मल्टिप्लाय केलं तरी साधारणतः बारा महिन्याचे एक लाख वीस हजार बारा हजार रुपये होतात, हजार रुपयांनी धरलं तर.
महिना बाराशे रुपये महिना. अच्छा,
आणि बारा महिन्याचे जरी बारा वर्षाचे जरी धरले तर एक लाख वीस हजाराच्या वर जात नाही.
बर बर.
म्हणजे दोन मॅडमनी मला जे ॲव्हरेज ऑफ बिल काढून मला दिलं होतं ते योग्य होतं आणि ते मी भरण्यास तयार होतो. त्याचे चेक पण त्यांनी घेतले होते. परंतु मध्यंतरीच्या काळात काय झालेलं आहे की मला एक वर्ष त्यांनी काही हेच दिलेलं नाही, मी फॉलो रिस्पॉन्स दिला नाही.
रिस्पॉन्स दिला नाही. बर
मी फॉलोअप करत राहिलो तर ते म्हटले याला मान्यता मिळालेली नाही, हे जेबीमध्ये जाईल, तुमचा प्रस्ताव ठेवण्यात येईल, मान्यता झाल्यावर तुम्ही ते पैसे भरा, तरी आत्ता चेक देऊन ठेवा. मी त्यांना दोन चेक दिले दहा दहा हजाराचे, त्याचा रिपोर्ट माझ्याकडे आहे. त्यांनी ते काही चेक टाकले नाही आणि परत आत्ताच्या सध्याचे करंट सात लाख बावीस हजार नऊशे अठ्ठावीस रुपये बिल मला आत्ता पाठवलेले आहे, म्हणून मी आपल्याशी संपर्क साधला.
बर बर.
आणि त्याच्यामध्ये टी व्ही टेननी मला मदत करावी आणि सहकार्य करावं हीच मला विनंती आहे.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.